तर आपण बघू इथं पशुपती व्रतसाठी काय काय लागते काय काय नाही. पण त्याआधी एक सांगते, काय काय नाही म्हणण्यापेक्षा काय काय जे आहे तुमच्याकडं, काय जे आहे ते बघा आणि चलत राहा. तर इथं मी 5 बेलाचे पानं घेतलेत, माझ्याकडे जास्त नव्हते म्हणून कमीत कमी माझ्याकडे 5 होते म्हणून मग मी 5 घेतले. जास्त असले सोन्याहून पिवळं, नसले तरी सोन्याहून पिवळं. मी इथं काळे मिरे घेतलेत थोडेसे, थोडेसे काळे तीळ घेतलेत. नंतर मग मी इथं मौली घेतली. मौली म्हणजेच आपलं जी वस्त्रमाळ बनवतो आपण कापसाची, तीच असते मौली. नंतर मी कर्पूर घेतलाय, भस्म घेतलाय, काय ते गुलाल घेतलाय, तांदूळ घेतलेत. भस्म पण मी थोडासा फोडूनच घेतलाय, जेवढा लागेल तेवढाच घ्या, पूर्ण डायरेक्टली पंचपाळ अजिबात मांडू नका. आणि धूप पण घेतली. इथं हे शमीपत्र आहे, तर ते शमी ते एक शमीला भरपूर शमी आहेत, तर ते मी नंतर तोडून तोडून वाहते. नंतर मग मी इथं हळदी कुंकू आणि त्याच्या अलीकडे जे बुक्क्यासारखं दिसते ते बुक्का नव्हे तर ते भस्म आहे, काळा भस्म, जे की बेलफळाचा भस्म बनवते. आणि जे इथं छोटंसं पात्र दिसायला ना, ही छोटीशी वाटी, तर त्याच्यामध्ये मी नैवेद्याला फिरवण्यासाठी पाणी नेते. इथं मी घेतलं ते कनेरीचे फुलं, पारिजातकाचे फुलं आणि अजून कोणते तरी स्वस्तिकचे फुलं घेते. नंतर मला जाताना धतुऱ्याचे फुलं पण भेटतात. नंतर मी तिथं एक फुलवात घेतली आहे. मी आरती सकाळीच करते, रात्री मी आरती करत नाही. आणि नंतर जे वाटीतलं पाणी आहे ते फिरवण्यासाठी रात्री फक्त तुमच्या ताटात काय ॲड होणार तर फक्त 6 कणकीचे दिवे आणि प्रसाद. माचीस पण ॲड करा, लोकांचं माचीस अजिबात घेऊ नका. इथं जे अत्तर दिसतंय मी ते पाण्यामध्ये टाकते आणि मी निघाले मंदिरमध्ये. Thank you so much. Ramakrishna Hari.